आज आपण मस्तपैकी चमचमीत अशी दही भेंडी बनवणार आहोत. त्यासाठी इथे मी अर्धा किलो भेंडी घेतलेली आहे. नेहमी भेंडी ही आधी स्वच्छ धुवून घ्यायची, त्यानंतर त्याला स्वच्छ कोरड्या कपड्याने पुसून घ्यायची आणि पंख्याखाली 5 ते 10 मिनिट छान अशी सुकवून घ्यायची, कारण भेंडी ही चिकट होत असते. असं केल्याने थोडी कमी चिकटपणा येतो. तर इथे मी स्वच्छ धुवून पुसून घेतलेली आहे आणि सुकवून घेतलेली आहे भेंडी. आता ही भेंडी आपल्याला याचे तुकडे करून घ्यायचे आहेत.
तर इथे बघा, आता हे सर्व जी भेंडी आहे तर त्याचे मी आता आपल्याला काय करायचं आहे, सगळ्यात आधी भेंडीचे जे मागचं आणि पुढचं टोक आहे तर ते आपल्याला कट करून घ्यायचं आहे आणि नंतर अशा पद्धतीने त्याचे तुकडे करायचे आहेत. हे बघा, अशा पद्धतीने मी हे केलेले आहेत. तुम्ही छोटे मोठे तुमच्या आवडीनुसार करू शकतात. आणि अशा पद्धतीने मध्ये एक चीर मी इथे दिलेली आहे आणि चीर देताना व्यवस्थित द्यायची आहे, नाहीतर त्याचे दोन तुकडे होऊ शकतात. तर अशा पद्धतीने सर्व तुकडे मी करून घेतलेले आहेत. आता आपल्याला बघा, हे तुकडे झाल्यानंतर भेंडीला आपल्याला जो मसाला लागणार आहे तर तो आपल्याला करून घ्यायचा आहे. तर इथे मी आता तो मसाला तयार करणार आहे. त्यासाठी इथे बघा फ्रेश दही घेतलेला आहे मी एक वाटी. नेहमी फ्रेश दही घ्या, जास्त आंबट दही घेऊ नका. तर हे मी घरीच बनवलेलं दही आहे ते घेतलेलं आहे. तर सगळ्यात आधी आपल्याला हे जे दही आहे तर ते अशा पद्धतीने फेटून घ्यायचं आहे, म्हणजे त्याच्या गुठळ्या राहणार नाहीत. तर इथे मी आता हे दही व्यवस्थित असं फेटून घेणार आहे. तर इथे बघा, हे दही मी छान असं फेटून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला आहे तर मसाले टाकून घ्यायचे आहेत. जास्त मसाले मी वापरलेले नाही, घरी नेहमीचे जे आपले आहेत ते टाकले आहेत. 1 चमचा धनेपूड इथे टाकून घेतलेले आहे, अर्धा चमचा हळद टाकून घेतलेली आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला लाल तिखट टाकायचं आहे, तर ते मी 1.5 चमचा घेतलेला आहे. तिखट तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकतात. त्यानंतर यामध्ये आपल्याला पाव चमचा गरम मसाला टाकून घ्यायचा आहे आणि गरम मसाला हे सर्व टाकल्यानंतर आपल्याला बघा यामध्ये जिरा पावडर मी घेतलेला आहे. तुम्ही अख्खं जिरं घेऊ शकतात, पण इथे मी जिरा पावडर करून घेतलेली होती. तर हे आता छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये मीठ टाकायचं राहिलं, आपण अर्धा किलो भेंडी घेतली आहे त्या अंदाजाने मीठ टाकायचं आहे आणि जेवढं त्या भेंडीला मीठ लागेल त्यापेक्षा थोडं कमी टाकायचं आहे, म्हणजे कारण आपण भेंडी ज्या वेळेला फ्राय करणार आहोत त्यावेळेला देखील आपल्याला थोडं मीठ लागेल. आता हे छान असं मिक्स करून घेणार आहे, म्हणजे छान मसाले दह्यामध्ये मिक्स होतील. तर इथे बघा मी हे मिक्स करून घेतलेलं आहे. आपला मसाला हा तयार झाला आहे. आता याला आपल्याला 5 मिनिट असंच ठेवायचं आहे. तर इथे बघा हे मसाला झाल्यानंतर आपल्याला आपली भेंडी आता फ्राय करून घ्यायची आहे. तर इथे मी कढईमध्ये 1 चमचा तेल टाकलेलं आहे, त्यामध्ये आपल्याला मोहरी टाकून घ्यायची आहे. मोहरी टाकून झाल्यानंतर यामध्ये जिरं टाकायचं आहे. जिरं मी मसाल्यात जिरं पावडर टाकलं आहे, इथं थोडं जिरं मी अजून टाकून घेतलं आहे. त्यानंतर 5 ते 7 लसणाच्या पाकळ्या आहेत, त्या बारीक चिरून घ्यायच्या आहेत. याचे तुम्ही उभे पातळ काप करू शकता, ते देखील छान लागतात. आता हा लसूण वगैरे छान असं आपल्याला फ्राय करून घ्यायचा आहे. हे छान फ्राय झालं आहे. यामध्ये मी कढीपत्ता आता टाकून घेणार आहे आणि त्यानंतर आपल्याला ही भेंडीचे तुकडे आहेत तर ते टाकून घ्यायचे आहेत. आणि मस्तपैकी आपल्याला तेलावर हे छान मऊ म्हणजे साधारणपणे 90% आपल्याला शिजवायचे आहेत. यामध्ये दुसरं कुठलाही मसाला टाकायचा नाही. चिमूटभर मीठ आपल्याला टाकायचं आहे. आपण मसाल्यात देखील मीठ टाकलेलं आहे, तर मीठ मी इथे टाकून घेणार आहे. आणि त्यानंतर पुन्हा एकदा छान एकजीव करून घ्यायचं आहे आणि लो फ्लेमवर हे आपल्याला 90% शिजवून घ्यायचे आहे. इथे मी आता भेंडी चिकट होऊ नये म्हणून लिंबाचा रस देखील टाकून घेतलेला आहे, कारण ही भेंडी आहे तर ती चिकट होते. तर आता लिंबाचा रस टाकल्यानंतर पुन्हा एकदा आपण मिक्स करायचं आहे आणि लो फ्लेमवर 7 ते 8 मिनिट आपल्याला हे छान शिजवून घ्यायचं आहे.
आणि बघा, लक्षात ठेवा, झाकण ठेवून ही भेंडी शिजवू नका, नाहीतर जास्त चिकट होते. तर लो फ्लेमवरच ही शिजवायची आहे आणि अधूनमधून फक्त 1 ते 2दा तिला हळुवारपणे हलवायचं आहे. जास्त हलवलं तरी देखील ती चिकट होते. आता आपण ती शिजवून घेणार आहोत. तोपर्यंत इकडे आपण एका दुसऱ्या कढईमध्ये मी 2 मोठे चमचे तेल तापवलेलं आहे. आता त्यामध्ये आपल्याला कांदा टाकून घ्यायचा आहे. तर एक कांदा मी चिरून घेतलेला आहे बारीक. आता हा छान असा आपल्याला मऊ होईपर्यंत शिजवून घ्यायचा आहे तेलामध्ये. तर मीडियम फ्लेमवर तो शिजवायचा आहे, नाहीतर हाय फ्लेमवर देखील कांदा आपला जास्त जळू शकतो आणि मग भाजीची चव बिघडते. तर इथे मी कांदा छान असा मऊ करून घेतलेला आहे, बघू शकतात. यामध्ये तुम्हाला आवडलं तर अजून तुम्ही थोडा लसूण घालू शकता, म्हणजे पेस्ट वगैरे, पण त्याची आवश्यकता नसते, कारण आपण आधीच भेंडी फ्राय करताना टाकला आहे. आता यामध्ये दुसरं काहीही न टाकता हे आपल्या मसाल्याचं जे वाटण आहे तर ते टाकून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला छान असं मिक्स करायचं आहे आणि तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. तर हे बघा, यामध्ये मी थोडं पाणी टाकलेलं होतं, त्यामुळे तुम्हाला ते पातळ दिसत असेल. तर हे बघा, छान असं तेल सुटलेलं आहे आणि आपलं हे शिजलेलं आहे. हे दही असल्यामुळे लो फ्लेमवर तुम्ही हे शिजवायचं आहे, नाहीतर दही तुमचं फाटतं आणि मग चव देखील बिघडते आणि दिसायला देखील छान दिसत नाही. तर हे छान असं शिजलेलं आहे. आता बघा, यामध्ये कसुरी मेथी मी इथे टाकून घेणार आहे. कसुरी मेथी टाकल्याने छान टेस्ट येते या भाजीला, किंवा कुठल्याही भाजीत तुम्ही टाकलं तरी छान येते. इकडे बघा, आपली भेंडी देखील शिजलेली आहे. मसाला शिजला आपला तोपर्यंत भेंडी देखील आपली शिजून तयार झालेली आहे. आता आपल्याला गॅसची फ्लेम <clears throat> बंद करून घ्यायचा आहे
आणि त्यानंतर आपल्याला ह्या मसाल्याचं जे आहे बघा किती छान दिसतंय तेल, तरी एकदम छान आलेली आहे. यामध्ये आपल्याला ही भेंडी आता टाकून घ्यायची आहे. यामध्ये मी म्हणजे मसाला जे दह्यामध्ये मिक्स केलेला होता तेव्हा मी फक्त अर्धा कप पाणी त्यात टाकून घेतलेलं होतं. तर हे बघा आता भेंडीचे हे तुकडे टाकायचे आहेत. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. 1 ते 2 मिनिट परतून घ्यायचं आहे आणि मग परतून झाल्यानंतर आपल्याला पुन्हा याला शिजवून घ्यायचं आहे थोडं. ही पातळ, काही जण पातळ करतात पण ही थोडी घट्ट ग्रेव्हीचीच छान लागते. तर इथे बघा छान असं मिक्स झाल्यानंतर मी इथे 3 ते 4 मिनिट पुन्हा याला शिजवून घेतलेलं आहे. बघू शकता छान अशी आपली दही भेंडी तयार झाली आहे. तुम्ही देखील बनवून बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. समोरील बेल आयकॉनवर क्लिक करा म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. चला तर मग पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसह.